हॅलो, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या एका लॉंग व्हिडिओमध्ये. तर हा माझा पहिलाच लॉंग व्हिडिओ आहे, तर सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आज आहे शनिवार, तर मला संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची होती. तर थोड्याशा पाणीपुरीमधल्या पुऱ्या शिल्लक होते, तर त्यासाठी मी इथं बटाट्याची चटणी करायला बटाटे थोडेसे उकडायला टाकले होते आणि अजून मला शेपूची भाजी पण करायची होती. तर भाजी निवडून घेतली होती, दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली होती आणि तेल वगैरे कड गरम करायला कढईत टाकलं होतं आणि लगेच भाजी शिजायला टाकून घेतली होती. तर भाजीला व्यवस्थित परतून वगैरे घेतलं, थोडीशी मुगाची डाळ टाकली त्याच्यामध्ये आणि अजून फक्त आता मसाला टाकायचा बाकी होता. तर थोडा वेळ मी शिजून देते आणि मग नंतर मसाला टाकते. तर त्याआधी तुम्हाला मी सांगते की मी माझी ओळख माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये केलेली आहे, तर त्यामुळे सर्वांनी तिथे जाऊन बघा. तर या व्हिडिओमध्ये काही मी माझी ओळख वगैरे करून देत नाही. तर हे बघा, तोपर्यंत बटाटे वगैरे उकडले होते आणि मग मी लगेच बटाटे काढून घेतले आणि त्यानंतर मग राशिकाकडे मिक्स करायला दिले होते. तर आता वाजले होते सव्वा सात, शनिदेवाची आरती सव्वा सात वाजता सुरू होत असती. तर मग लगेच आम्ही दिवा अगरबत्ती करून घेत असतो. तर देवघरामध्ये राशिकाने दिवा अगरबत्ती करून घेतली होती. तर देवघर कसं आहे मला नक्की सांगा. त्यानंतर लगेच तिने बाहेर तुळशीला पण दिवा अगरबत्ती लावून घेतलं होतं. आणि मग इथे बघा बाहेर किती छान असं वातावरण होतं, प्रसन्न. तर मग मला बाकी राहिलेला स्वयंपाक करायचा होता लगेच. मग माझा छोटा मुलगा आलेला होता, तर त्याच्यासाठी मला चहा ठेवायचा होता. तर थोडंसं मी पाणी टाकलं अगोदर, त्यानंतर मग थोडीशी साखर टाकली, चहा पावडर टाकले आणि थोडा वेळ त्याला उकळून दिलं. तोपर्यंत तिथं माझी शेपूची भाजी पण शिजलेली होती. आणि मग चहा उकळल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकलं आणि दूध टाकल्यानंतर मग थोडंसं अद्रक टाकलं चहामध्ये आणि मग चहा मस्त असं उकळून दिला थोडा वेळ. आणि मग चहा उकळल्यानंतर मी त्याला चहा वगैरे गाळून दिला. तर इथं मला राशिका काहीतरी म्हणत होती, त्यामुळे मला खूप हसायला आलं होतं. आणि मग त्याने चहा वगैरे घेतला. इथे बघा दोन तीन तुळशीचे रोप आणलेले होते, तर एक तुळशी वृंदावनमध्ये लावून घेतलं होतं आणि दोन रोपं लावायचे राहिले होते. तर ते मला जमिनीतच लावायचे होते, कारण जमिनीत तुळस खूप छान येते. परंतु आता कसं पावसाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे काय जोरात पावसाळा तरी छोटे छोटे रोपं खराब होऊन जातात. त्यामुळे मी इथे कुंडीमध्ये दोन्ही रोपं लावून घेतले. आणि कसं आहे, घरासमोर जास्तीत जास्त तुळस असेल ना तर खूप छान असते. तुळशीमुळे आपल्याला शुद्ध ऑक्सिजन भेटतो आणि खूप प्रसन्न पण वाटते. तर थोड्याफार प्रमाणात इथं अंगणात असे थोडीशी जागा आहे, तर असे झाडं पण लावलेले आहेत. तर हे बघा, तर कसं आहे ना, छोटंसं अंगण आहे, त्यामुळे जास्त काही झाडं लावता येत नाही ते. हे बघा, इथे बघा मला भाजीला मसाला टाकायचा होता, तर त्यासाठी मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे घेतले होते. तर भाजी तिखट व्हावी म्हणून मी मिरच्या थोड्याशा जास्तच घेतल्या होत्या, कारण की भाजी तिखट असेल तर छान लागते, चविष्ट लागते. आणि मग लगेच मी मिक्सरमध्ये मसाला काढून घेतला, थोडासा जाडसरच काढला होता आणि थोडेसे शेंगदाणे घातले होते. तर भाजी करायची असेल तर कसं आहे ना, भाजीला थोडेसे कमीच शेंगदाणे वापरायचे, त्यामुळे भाजी छान होते. आणि हे बघा, अशा प्रकारे जाडसर मसाला मी काढला होता. भाजीला जास्त बारीक मसाला कधीच घालायचा नाही, कोरडी भाजी करायची असेल तर असं जाडसर मसाल्याने भाजी छान होते. आणि इथे दूध तापायला ठेवलं होतं. कसं आहे, मी दिवसातून दोन तीन वेळेस दूध तापून ठेवत असते, म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत दूध छान राहते. आणि मग त्यानंतर बघा भाजी वगैरे झालेली होती आणि मला थोड्याशा पाणीपुरीमधल्या ह्या पुऱ्या होत्या, तर त्या तळून घ्यायच्या होत्या. मग मी लगेच त्या पुऱ्या वगैरे तळून घेतलेल्या होत्या आणि तोपर्यंत ती बटाट्याची चटणी वगैरे पुरीसोबत ना कोरड्या अशा सुक्या पुऱ्या खायच्या होत्या, तर त्यासोबत ही बटाट्याची चटणी वगैरे तयार करून घेतलेली होती. आणि मग आता शेपूची भाजी केलेली होती, तर मला त्या त्या भाजीसोबत खायला बाजरीची भाकरीच करायच्या होत्या, आज काही चपात्या करायच्या नव्हत्या. त्यामुळे मग लगेच मी बाजरीच्या भाकरी करून घेतल्या. हे बघा, दोन मिनटं असं छान बाजरीचं पीठ मळून घ्यायचं, एक जीव मस्त करून घ्यायचं, त्यामुळे भाकर चिरत वगैरे नाही आणि मस्त अशी भाकर होत असते. तर भाकर थापायला पण कशी आहे ना, अगोदर काठाच्या साईडला थापायची, मग खूप छान अशी गोल मस्त भाकर होत असते बघा. तर भाकर थापून झाल्यानंतर मग मी लगेच तव्यावर टाकून घेतली आणि थोडीशी भाजली आणि नंतर लगेच पाणी वगैरे लावून घेतलं आणि भाकर भाजली. तर बघा किती छान अशी भाकर भाजलेली होती. ही छान भाकर भाजलेली बघून मला खूप छान वाटत होतं. तर भाकर थोडी जरी जळाली तर खूप असं चिडचिड होते. तर हे बघा, माझा मोठा मुलगा जेवायला आलेला होता, लगेच त्याला शेपूची भाजी, बाजरीची भाकरी आणि थोडीशी शेंगदाण्याची चटणी आणि लोणचं दिलं होतं जेवायला. तर हे बघा, व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.